आमच्या आजच्या वराचा परिचय करून घ्या. Masters in computer science MSB. उत्पन्न 3.5 कोटी. वर्तमान स्थान settle United States of America. कुटुंब निवास ठाणे. महेश पाथरे यांच्यासोबत मंगल विवाह स्टुडिओमध्ये स्वागत आहे. वैवाहिक समाधानासाठी तुमचे विश्वसनीय ठिकाण. कॉम्प्युटर सायन्समध्ये मास्टर्स आणि इंजिनिअरिंगमध्ये पदवी प्राप्त केलेल्या सोनटक्के या वराचा आज परिचय करून घेणार आहोत. सध्या ते settle United States of America येथे राहतात. सोनटक्के यांचा व्यावसायिक प्रवास प्रेरणादायी आहे. 5 फूट 7 इंच उंची असलेले सोनटक्के केवळ शैक्षणिकदृष्ट्या प्रतिभावान नाही तर व्यावसायिकदृष्ट्याही यशस्वी व्यक्ती आहेत. 3.5 कोटींच्या प्रभावी वार्षिक उत्पन्नासह राहणीमान उच्च आहे. सोनटक्के यांचे त्यांचे कुटुंब वास्तव्यास ठाण्यात आहे. त्यांची मातृभाषा मराठी आहे आणि वैश्य वाणी जातीचे आहेत. सोनटक्के एका प्रेमळ आणि आश्वासक कुटुंबातून येतात. पूर्वी कंपनीचे मालक असलेले त्यांचे वडील आता निवृत्त झाले आहेत आणि त्यांची आई एक समर्पित गृहिणी आहे. त्यांना दोन बहिणी देखील आहेत, एक बँकमध्ये कर्मचारी आणि दुसरी डॉक्टर आहे. ह्या गोष्टी कुटुंबाची मजबूत शैक्षणिक आणि व्यावसायिक पार्श्वभूमी दर्शवते. सोनटक्के यांच्या कुंडलीत गोत्र कश्यप, राशी धनु आणि नक्षत्र मूळ यांचा समावेश आहे. मुलाला मंगळ नाही. जेव्हा ते काम करत नसतात तेव्हा सोनटक्के वाचन, छायाचित्रण, प्रवास, धावणे आणि बॅडमिंटन खेळणे असे छंद जोपासतात. हे छंद त्याचे व्यक्तिमत्व आणि जीवनासाठी उत्साह दर्शवतात. तुम्ही यशस्वी आणि कुटुंबाला महत्त्व देणारा जीवनसाथी शोधत असाल तर सोनटक्के तुमच्यासाठी एक पर्याय असू शकतो. ते बी किंवा MBA असलेला जोडीदार शोधत आहेत. त्याचा कल संतुलित आणि आश्वासक नातेसंबंध सुनिश्चित करण्याकरता असतो. Mangal Vivah Studio with Mahesh Pathare YouTube channel पाहिल्याबद्दल आभारी आहे. लाईक बटन दाबायला विसरू नका आणि प्रतिक्रिया द्या. अधिक माहितीसाठी महेश पाथरे यांच्याशी Mangal Vivah Studio येथे संपर्क साधा. तुमचा परिपूर्ण जीवनसाथी Mangal Vivah Studio येथे वाट पाहत आहे.